परिचारिका या आरोग्य सेवेचा भक्कम पाया असून आरोग्य सेवेचा कणाही आहेत. फ्लॉरेन्स नायटिंगेल या आधुनिक नर्सिंगच्या संस्थापिका आहेत. त्यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात विविध उपक्रमांनी परिचारिका दिन साजरा करण्यात आला. फ्लॉरेन्स नायटिंगेल या आधुनिक नर्सिंगच्या संस्थापिका आहेत. त्यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. परिचारिकांनी आपलं जीवन रुग्णसेवेत अर्पण करण्याची प्रतिज्ञा केली. नर्सिंग सेवेत नव्यानं रुजू झालेल्या परिचारिकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. परिचारिकांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणारा कार्यक्रम, विविध स्पर्धा आणि त्याचा बक्षीस वितरण समारंभही झाला. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, डॉक्टर दिलीप वाडकर, अधिसेविका चारुशिल्पा येमल, सीमा कदम यांच्यासह रुग्णालयातील सर्व विभागाच्या परिचारिका, अधिपरिचारिका उपस्थित होत्या.